ही अशी ग्रेव्ही सगळ्या माशांवर ओतायची पूर्ण. वा, एकच नंबर. टॅमरिन डेट चटणी लावल्यानंतर किती मस्त दिसतंय बघा. हम्म. नेलं नेलं. अरे बापरे, काय रे, अरे बापरे, कसलाय हा. नमस्कार मित्रांनो, मी युवक आणि तुम्ही बघत आहात crazy about fishing. Setup गळ वगैरे कसं वापरणार आहे आणि काय पकडणार आपण?
कोयरा.
कोयरा का शेंगाळ?
कोयरा पण शेंगाळा पण.
अच्छा, पॉईंट एट झिरो एम एमची लाईन आहे. सगळे हँडलाईन आहेत बघा. सेटअप दहा आहेत ना. ही बेरिंग आहे बघा, हे वेस्ट झालेले बेरिंग आहेत ना हे. अच्छा, असा असं गळा लावायचं म्हणजे खाली वेट आणि वरती हे ना.
वर
किती नंबरचा गळा आहे हा?
झिरो तीन
असतो का मजबूत असतो हा?
असतं.
असतो ना. हे इथे बघा, गळ असा बांधलाय, वरती गळ आहे इथे आणि खाली सिंकर आहे असं. हे असं अर्थवर्म लावलं बघा, गांडूळ लावलंय. गांडूळ कसे काढले ते तर ऑलरेडी बघितलं आपण. ओके, ॲक्च्युली मला त्यांना अरे एकदम एवढं लांब टाकायचं. ही अशी एक बारकी काडी लावली आहे आणि तिथे समोर ही लाईन आहे बघा, fishing लाईन. याला ओढतंय बघा, हा बाईट मिळते तर. अरे हा बघा, एक कोयऱ्याचाच एक प्रकार आहे. <laughs> एकदम मिनी कोयरा आहे.
मासा मोठा बसलाय.
मोठा आहे.
होय.
मी मी बघू किती ताकद लागते तोडायला. हा, मग हे असं कोयरा मिळाल्यावर एकदम टाईट धरून ठेवावं लागतं ना स्टार्टिंगला. बापरे, <laughs> ऐंशी नंबर. हे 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 हा, हे काय गॉड, कोयरे का बच्चा नाही, घोगरा. घोगरा नाही रे, काय म्हणताय याला? हा, हे चांगलं लागतं खायला.
डोकरे.
डोकरे नाही रे, डोकरा थोडी. हा गोबीचा हा प्रकार आहे, याला काय म्हणता रे? बरंच एवढं काय ताकद नाही लावते काय. हाय शेंगाळ ते. हा, तो मासा मिळाला ज्याला जो पकडायला आलो तो. साईज लहान आहे पण ठीक आहे, मिळाला तसंही. हाच मासा पकडायला आपण आलो होतो इथे, पण लहान साईज मिळाली, याच्यापेक्षा बरेच मोठे साईज आहे इथे. पण ठीक आहे, लहान तर लहान, ॲटलिस्ट मिळाला तसंही. ओ
उडाई नाही
हम्म
वायरिंग पिशवी लागतो.
चिलाप आहे,
किला बाय किला बाय.
चिलाप केवढी आहे रे.
नाही नाही,
हम्म साईज आहे रे. घेऊ वर- वरती ओढू का?
थांबा थांबा, इथे घ्या की.
बढिया साईज आहे रे.
जरा जरा जोरात दिला तो.
हा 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 सोडलं. चिखल आहे, चिखल म्हणून खाली नाही जात. बढिया साईज आहे रे, केवढी आहे ती. वो सोहेल जल्दी अरे. ते कल्ल्यात हात टाक ना, एक बोट कल्ल्यात टाक. हा असं उचल. हा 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 बिलकुल बढिया साईज आहे, एक दीड किलोची आहे चिलापी. काही नाही तर काही तर मिळतच आहे. कोयरा नाही तर चिलापीच सही, आपल्या नशिबात चिलापीच आहे. थोडाच वेळ आहे, म्हणजे सकाळपासून fishing करत होतो. मस्त साईजची चिलापी मिळाली, शेंगा पण मिळाल्या आपल्याला. शेंगासाठी आपण आलो होतो, मोठा होता पण लहानच मिळाला. आता थोडाच वेळ आहे आपल्याकडे, कोयरा तर काही आपल्याला मिळाला नाही, भरपूर प्रयत्न केले आपण. आता आपण वाम पकडूया, इकडे वाम वगैरे मिळतात म्हटले.
उद्या ये जरा सकाळी तुला.
<laughs> हा ना. हा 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 हो नेते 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 वाम आहे, वाम वाम आहे, वाम वाम. हे अशी खाते बघ, तडतड खात नाही, वाम जागेवर खाते. शंभर टक्के वाम आहे. खा खा, नाही खाली थोडंसं. हा अरे अरे मरळ आहे, मरळ आहे. अरे धडका लागला रे. <laughs> केवढी आहे मरळ. बुडबुड, तू बरोबर बोलला ना, बुडबुड आले, मरळ मिळाली. कोबरा स्नेकेड आहे बघा, कोबरा स्नेकेड मिळालाय. हा नको होता ऍक्च्युली आपल्याला, वामसाठी आलतो आपण.
किती आत घेतलं?
हा ना. हे चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु डाव्या डोळ्यावर वट. ए वाम मिळाले बघ त्याला, तिकडे दाखव लांब. हा
आहे ना हो?
हा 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 काय, अरे वा, काय ना.
फार मोठा फॅन आहे मी तुमचा. ते होय, ते जेवण वगैरे बनवून खात्याला ते लई मस्त मस्त असतात तुमचे व्हिडिओ.
हा thank you thank you. काय ना आपलं दादा?
भरपूर बघतो आम्ही. अनिल टाकळे, नवलिहाळ.
अच्छा अच्छा, राहायला इथंच आहे.
हा, नवलिहाळ नवलिहाळ.
अच्छा अच्छा, हां चालेल, काही प्रॉब्लेम.
एक फोटो.
ते बंद कर, ते कॅमेरा चालूच आहे.
तुमचा आवाज पण लई छान आहे.
अरे thank you.
खूप खूप thank you, असंच प्रेम राहू द्या.
Thank you. नाही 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 नाही, भरपूर नाही हो, भरपूर. मला वाटते रोज एक एक दिवस पण असं जात नाही की मी तुमचा एपिसोड बघत नाही. डेली डेली एक दिवस पण असं जात नाही.
हा, अरे वा,
वो थोडासा आहे, थोडा नसा.
वो है.
समायला. अरे ते पण सुटलं.
सगळं सर.
चिलाप काय थांब, अरे हा कानस, कानस आहे की कानस मिळाली बघा.
काना.
इकडची कानस जरा वेगळी आहे, आपल्या इकडची कानस वेगळी असते.
ए ए
अरे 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 तिकडे तिकडे मला नको, मला आंघोळ नको घालू. अरे मी केले आंघोळ, आपल्याला नाही पण याला मिळाले वाम, वामसाठी चालतो.
चल घेऊ यार.
चांगली साईज आहे. हा वा मिळाली वा, लहान का होईना. वा दिसतोय. अरे अरे गेली गेली, ती पण गेली. <laughs> अरे बापरे, काय हे.
आपण कुठं सांभाळायचं वर घे, वर घे, वर घे.
हम्म. आज आपण आहे ना fishing रॉडने नाही तर हँडलाईनने fishing करणार आहे. म्हणजे बरेच दिवस झाले मी हँडलाईनने fishing केली नाही. आपली सुरुवात जी होती ती हँडलाईन फिशिंगपासूनच झाली होती. बेट साधं सिंपल आहे, गव्हाचंच पीठ आहे, बाकी काही नाही दुसरं. पाण्याला लाटा केवढं सुटले अचानक. हैंडलाइन पे खेलेंगे आज हम तो. हैंडलाइन पे खेलना आसान बात नहीं है, क्योंकि ये दोरा किधर भी गुंतड़ा होता है, किधर भी अटकता है, उसको बहुत सावध रह के फेंकना पड़ता है. मला वाटतं लहान मासे ओढतात बरं का. बापरे, येऊन एका मस्करी मरून जाईल एखादा. ए, ए इधर आओ छोटे रहू, तुमको किसने बोला था यहाँ मुंह मारने? ए छोटे रहू, ए काय वो चिलापी एक? अरे मोठी रे. हैंड लाइन में खेलने का अपना अलग ही मजा है. बापरे साईज है रे. हे निघली असते, <laughs> निघली असते. हे कशी दिसते. बॅटरी बदलायला गेलो आणि तेवढ्यात हा मासा मिळाला. इसको हमको तुरंत छोड़ना पड़ेगा, ये हमको नहीं चाहिए.
हम्म? अब इसे कैसे निकाले? कुठे आहे दोरा? ओ अरे नाही, काय सुचतच नाही. दोन आहे. अरे ओ my God, ये क्या हो गया? <laughs> दोन मिळाल्या बघा, पिठावर दोन चिलाप्या. अरे कुठं कुठं अडकलं रे तंगूस. नेलं नेलं. अरे बापरे, काय रे, चालू का माझं हेडकॅम चालू आहे? ओ ओ नाही नाही माहिती नाही, मोठा नाही आता बोलू नाही शकत, पण ताकद लावतोय चांगलंच.
लय मोठं आहे.
चिलापी असेल मोठी नाही तर एक तर. अरे बापरे, कसलाय हा राक्षस चिलापी मिळाली बापरे. हे बा साईज बघा याची, हाय शपथ, खतरनाक. आजपर्यंत पकडलेली सर्वात मोठी आहे म्हणजे इकडे पकडलेले मासे असे बोनलेस कट करून घेतलेत पुस्तकासारखे, आणि त्यांना कट्स पण मारलेत जिथे मसाला मुरेल. काही बोनलेस पीसेस पण आपण कट केलेत, त्यांचे असे सरळ सरळ पीसेस कट करतोय. असे सरळ सरळ पीसेस कट करायचे आहेत पट्ट्यांसारखे. दोन तुकडे करायचे, मधून बरोबर डिवाइड केलेत. साधारण तीन इंचाचे पीसेस बनवायचे आहेत. हे असे पीसेस केलेत तीन तीन इंचाचे पट्ट्यांसारखे. स्किन नाही काढली, तुम्ही स्किन काढू शकताय, स्किन काढून घ्या तुम्हाला वाटत असेल तर. दुसरा मासा असेल ना मरळीसारखा, त्याचे लांबकोळे पीसेस होतील जास्त, कारण की त्याला मीठ जे असतं ना ते जास्त असतं. हे चिलापी यांना कमी असतं मीठ. हे सगळे मासे एकत्र मॅरिनेट करून घेणार आहे आपण. एक अख्खा मोठा लिंबू पिळला आहे. मीठ घेऊया, सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं याच्यावर. मस्तपैकी चोळून घ्या मीठ या माशांना. फिश फिंगर्सला पण मस्तपैकी मीठ लावून घ्यायचं आहे. हळद घेऊया, गरम मसाला घेऊया, काळी मिरी पावडर, ब्लॅक पेपर पावडर, आलं लसूण पेस्ट, तंदुरी मसाला. हे सगळं मस्तपैकी एक जीव करून घ्यायचं आहे, मस्तपैकी मॅरिनेट करून घ्यायचं आहे आणि दहा पंधरा मिनटं हे मॅरिनेट करायला ठेवणार आहे आपण. फिश फिंगर्स पण मस्तपैकी मॅरिनेट केलेत, सगळीकडून मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आतून सुद्धा मसाला लावलाय, कमी मसाला लावलाय, कमी मसाल्यात मॅरिनेट केलेत आपण हे. हे सगळं आता ना पंधरा ते वीस मिनिटं मॅरिनेट करायला ठेवूया. ही मुंडकी आहेत माशांची, याचा आपण सूप बनवणार आहे. जोपर्यंत आपला कोळसा पेटतोय तोपर्यंत आपण सूप बनवून घेऊया. आपलं सरपण संपलंय, त्यामुळे आज आपण गॅसवर कुक करतोय, पोर्टेबल गॅस. थोडंसं तेल घेऊया. हे दोन तेजपत्ता आहेत, चार पाच लवंग आहे आणि दालचिनी आहे, हे तेलामध्ये घालूया. थोडासा कांदा घालूया.
थोडीशी आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट थोडीशी परतून घ्या, नाही तर ती कच्ची राहते. जराशी हळद, जराशी पेपर पावडर. ही माशांची राहिलेली मुंडकी आहे, याचं सूप बनवणार आहे आपण. हे मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. परतून घ्या व्यवस्थित एकदम. हे माशांचे कल्ले वगैरे हे सगळं साफ केले आपण. पाणी घालूया सूपसाठी. शेवटी मीठ घालूया. मिक्स करून घेऊया जरासं. झाकून घेऊया एकदम स्लो फ्लेमवर हे कुक कुक होऊन देऊया. कोळसा पण मस्तपैकी पेटलाय, पसरून घेऊया तो. वाह, काय लाल दिसतोय. ही आपली जाळी आहे, याच्यावर आपण मासे रोस्ट करणार आहे. जाळी मस्तपैकी तापतीये. जाळी मस्तपैकी तापली आहे, तिला थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे मासे चिटकणार नाही. मस्तपैकी मासे असे ठेवून द्यायचे त्याच्यावर. दोन दोन मासे बसतील. दोन मासे बसलेत म्हणजे हे असे फ्लॅट कट केलेत ना, त्यामुळे दोनच बसतायत. यांना आपण कट्स मारले होते मसाला मुरायला. क्लोज करूया, लॉक करून घेऊया. लॉक झालंय. हे सारखं अल्टीपल्टी करायचं आपल्याला दहा पंधरा सेकंदांनी, दहा पंधरा सेकंदांनी, नाही तर काय होईल की मासा काळा पडेल, मजा येणार नाही. थोडासा रोस्ट होऊन देऊया मासा, मग तो कोरडा झाला की त्याच्यावर तेल लावूया. जोपर्यंत मासा रोस्ट होतोय तोपर्यंत सूप चेक करूया. हे हलकं हलकं उकळायला लागलंय सूप. असं स्लो फ्लेमवरच आपल्याला हे उकळायचं आहे. झाकून घेऊया परत. मासे लगेच पलटी केलेत बघा. माशाचं फॅट बघा कसं बाहेर येत आहे. माशाचे जे शेपटे आहेत ना ह्या ह्या जळतील फक्त. मासा मस्तपैकी रोस्ट झालाय थोडासा, त्याला तेल लावूया वरती, म्हणजे तो आणखीन चांगला रोस्ट होईल. दोन्ही माशांना मस्तपैकी तेल लावून घ्या. दोन्ही साईडला तेल लावायचं आहे. तेल पडल्यामुळे दूर निघतोय. स्लोली स्लोली आहिस्ता आहिस्ता काम करायचं आहे. पलटी करूया लगेच परत. ओके, काय मस्त रोस्ट होतोय बघा. हे पण आपल्याला सारखं पलटी करत राहायचं आहे, कारण की आपल्याला काळं पडून द्यायचं नाही. सूप ते आपलं ऑलरेडी हळूहळू कुक होतच आहे. थोडंसं तेल घेऊया, थोडंसं म्हणजे थोडं एक्स्ट्राच लागेल तेल. मिरच्या आहेत, चार पाच मिरच्या आहेत उभ्या चिरलेल्या. कांदा घालूया. हो, आलं लसूण पेस्ट, जराशी हळद घालूया, पेपर पावडर, टोमॅटो घालूया. बऱ्यापैकी टोमॅटो टोमॅटो घेतला आपण, कारण की टोमॅटोचीच आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे.
मीठ घालूया आणि मग ना टोमॅटोला आणि कांद्याला दोन्हीला पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्येच हे टोमॅटो आणि कांदे शिजतील. माशांकडे पण लक्ष द्यावं लागतंय, थोडी जरी करपले तर मजा येणार नाही. सूपची काय अवस्था आहे ती पण बघूया. हो, स्लो स्लो कुक होत आहे. मासे पण कुक झालेत बघा, यांच्या डोळ्यावरनं कळेल डोळे पांढरे झालेत. साधनों की कमी. वा, हे पण मस्त उकळायला लागलंय. ते एकदा चेक करूया, खाली लागायला नाही पाहिजे, नाही लागत आहे. जरासा गरम मसाला. सूप आपलं रेडी झालंय. मासे ऑलरेडी मस्तपैकी शिजलेत आणि हे सूप जे हे याच्यामध्ये ओतूया. ये क्या कर दिया हमने. ओके, ह्या पाण्यामध्येच आता टोमॅटो मस्तपैकी शिजेल, कांदा मस्तपैकी शिजेल, एकदम पातळ होईल. मासे झालेत, हे मासे काढून घेऊया. वाव, वरती तेल लावलं असताना ते असे साबूत निघाले असते मासे दोन्ही. हा राहिलेला मासा तेल तापून घेऊया. मस्त अंड फेटून घ्या, मस्तपैकी असं अंड्यामध्ये डीप करून घ्या आणि असं ब्रेड क्रम्स लावून घ्यायला दोन्ही बाजूला व्यवस्थित लावा. तेल मस्त तापलंय. ओके, असे एक एक करून आपण हे bread crumbs sorry fish fingers with bread crumbs सोडूया. हे असे ब्राऊन व्हायला हवे, थोडे वेळ होऊन देऊया अजून. मासा पलटी करायचा राहिला, बरं झालं काळा नाही झाला. तेल लावूया. ही जाळी खूप भारी आहे, याच्याने ना काम इतकं सोपं होतंय ना, नाही तर दरवेळेस आम्ही काहीतरी जुगाड करायचो जाळीचा. ग्रेव्ही, वाव, ओ ग्रेव्ही पण मस्तपैकी तयार झाली बघा. कांद्याचं पण पाणी झालंय. कोथमीर घालूया आणि झाकण बंद करूया आणि गॅस सुद्धा बंद करूया. हे आपले fingers, fish fingers with bread crumbs तयार झाले पूर्णपणे. काढून घेऊया. फिश फिंगर्स तर दिसत नाही, फिश पकोडे दिसत आहेत.
काय मस्त ब्राऊन झालेत. हा मासा पण झालाय, हा पण काढून घेऊया. एक नंबर. याला जरा व्यवस्थित तेल लावलं होतं त्यामुळे हा चिटकला नाहीये. मासा काढलाय, बाकी दोन मासे पण ठेवून घेऊया. मासे मस्तपैकी अरेंज करून घेऊया असे. हे असे अरेंज केलेत मासे. आता याच्यावर मस्तपैकी ग्रेव्ही ओतूया. मस्तपैकी थिक झाली ग्रेव्ही, जशी हवी होती तशी. ही अशी ग्रेव्ही सगळ्या माशांवर ओतायची पूर्ण. वा, एकच नंबर, एकच नंबर. काय जबरदस्त दिसतंय, काय मस्त वाफ निघतीये बघा. आणि हे आपले फिश फिंगर्स काय क्रिस्पी झाले, टाकतानाच करकर कर आवाज येतोय. टॅमरिन डेट चटणी मस्तपैकी आपली थाळी जी ही रेडी झाली आहे. क्रिस्पी फिश फिंगर्स आणि ही मस्तपैकी चटकदार आंबट तिखट टोमॅटोची करी आणि मासे. फायनली वेळ झाली आहे टेस्ट करायची. एवढ्या मेहनतीनंतर आहे ना माझी भूक पण एकदम दाबून लागली आहे. रेसिपी पण एकदम जबरदस्त आहे, आगळी वेगळी रेसिपीज आहेत दोन्ही पण. टेस्ट करूया फटाफट. एकच नंबर. आतमध्ये बघा कसं शिजलंय. ब्रेड क्रम्सचा सुगंध इतका मस्त येतो ना, भूक एकदम अशी वाढल्यासारखी होते. ब्रेड क्रम्समुळे मासा इतका टेस्टी लागेल कधीच वाटला नव्हता. सुपर. झिंगा लॉलीपॉप बनवला होता आपण ब्रेड क्रम्समध्ये, तो इतका भारी झाला होता. त्यामुळे आज परत मी ब्रेड क्रम्स वापरले. खूप भारी, खूप म्हणजे अफलातून. टॅमरिन डेट चटणी, टॅमरिन डेट चटणी सोबत खाऊया. टॅमरिन डेट चटणी लावल्यानंतर किती मस्त दिसतंय बघा. हम्म. परत थोडीशी चटणी घेऊया. इस चटणी का तो मैं दीवाना हूँ. काही काही वेळेस असं वाटतं की तुम्हाला सांगत बसण्यापेक्षा हे मस्त एन्जॉय करून घ्यावं पूर्णपैकी. त्याची टेस्ट अशी मस्त जिभेवर फील करावा आणि मग सगळं झाल्यानंतर मग तुम्हाला सांगावं. पण तसं करता येणार नाही, नाही तर व्हिडिओ खूप लेंदी होऊन जाईल. पीस बघा कसे क्रिस्पी झालेत, बाहेरून एकदम क्रिस्पी आहेत हे ब्रेड क्रम्समुळे आणि असे कडक झालेत, कडक फ्राय झालेत. गोष्ट अशी ना, जितके द्याल तितकं खाऊ शकतो अशी गोष्ट आहे. पोट भरून जाईल, मन भरणार नाही. ग्रेव्ही टेस्ट करूया, टोमॅटो ग्रेव्ही. याच्यामध्ये आपण सूप घातलं होतं माश्याचं, तर त्याच्यामुळे याच्यात काही टेस्ट आली का बघूया नुसत्या ग्रेव्हीमध्ये टोमॅटो आणि कांद्यामुळे मध्ये. माश्याचा जो फ्लेवर आहे ना तो मस्तपैकी येतो, असं टोमॅटो कांदा मिक्स आणि माश्याचं सूप असं ते प्युअर जाणवतंय असं. आणि हे आपण पहिल्यांदाच केलंय, बार्बेक्यू केलंय आधी, मग त्याच्यावर ग्रेव्ही ओतली आहे. वा, म्हणजे असं ड्राय आणि सॉफ्ट असं दोन्हीचं कॉम्बिनेशन.
बार्बेक्यूचा फ्लेवर, त्याच्यावरती ग्रेव्ही, आंबट तिखट अशी ग्रेव्ही, टोमॅटो ग्रेव्ही आणि हा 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 काय टेस्ट लागते, जबरदस्त आहे, खूप जबरदस्त टेस्ट आहे. असं एक पीस घेऊया आणि हे कांदे टमाटे टोमॅटो कांदे आणि टोमॅटो, यात मिरची घातली होती आपण, हिरवी मिरची, तिची सुद्धा टेस्ट येते मस्त, पण टेस्ट जबरदस्त लागते. म्हणजे बार्बेक्यू केल्यानंतर ग्रेव्हीमध्ये मासा घातलाय ना तर काय टेस्ट लागते, दोन्हीचं कॉम्बिनेशन खतरनाक टेस्ट आहे. काटे थोडेसे सांभाळून खा. चक्कास रेसिपीज बनवल्या दोन, हा दोन रेसिपीज बोलू शकता तुम्ही, तीन रेसिपीज बोलू शकता, एक रेसिपी कॉम्बो आहे. खूप जबरदस्त रेसिपीज आहेत. हा पीस टेस्ट करूया, एकदम ग्रेव्हीमध्ये मस्तपैकी मुरलाय हा. हा हा काय बोनलेस निघालाय, पूर्ण बोनलेस पीस आहे. आता हे असं करावंच लागणार आहे आपल्याला, कारण की बारीक काटा जर असेल तो पण चेक करावा लागतो आपल्याला. हे आधी करायला होतं, हे राहिलंच, हे गरम गरम असताना खूप मस्त लागलं असतं. एक नंबर कॉम्बिनेशन आहे, आंबट तिखट असं सगळं मिक्स आहे. होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot.